नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण परीक्षेत विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक प्रश्न हा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, खालील कायद्यांपैकी दंडसंहिता कोणती आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, I P C. I P C ही दंडसंहिता आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणते पद केवळ पदोन्नतीनेच भरले जाते? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सहाय्यक पोलीस निरीक्षक. सहाय्यक पोलीस निरीक्षक हे पद केवळ पदोन्नतीनेच भरले जाते. प्रश्न क्रमांक तीन, पोलीस महासंचालक यांच्या शासकीय वाहनावर एकूण किती सितारे असतात? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तीन. पोलीस महासंचालक यांच्या शासकीय वाहनावर एकूण तीन सितारे असतात. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील सर्वात जास्त नक्षलग्रस्त जिल्हा कोणता आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गडचिरोली. महाराष्ट्रातील सर्वात जास्त नक्षलग्रस्त जिल्हा गडचिरोली हा आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणता प्रकल्प ई गव्हर्नन्स पोलीस विभागासाठी आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, C C T N S. C C T N S हा प्रकल्प ई गव्हर्नन्स पोलीस विभागासाठी आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणती संघटना केंद्रीय पोलीस दल नाही? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D, C S I R. C S I R ही संघटना केंद्रीय पोलीस दल नाही. बाकीचे ऑप्शन ए, बी आणि सी हे तिघेही केंद्रीय पोलीस दल आहेत. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या शहरात आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Pune. Maharashtra intelligence academy Pune येथे स्थित आहे.
प्रश्न क्रमांक आठ, राज्य गुन्हे अन्वेषण विभागास काय म्हणतात? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सी आय डी. राज्य गुन्हे अन्वेषण विभागास सी आय डी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक नऊ, उपविभागीय पोलीस अधिकारी कोणत्या दर्जाचा अधिकारी असतो? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पोलीस उपाधीक्षक. उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस उपाधीक्षक दर्जाचा अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सरदार पटेल. सरदार पटेल यांना भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून त्यांना ओळखले जाते. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, ग्रे हाऊंड्स हे पोलीस पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन केले आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत दहशतवाद विरोधी, ऑप्शन बी नक्सल विरोधी, ऑप्शन सी दंगा काबूसाठी आणि ऑप्शन डी गुन्हे शोधकामी. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्यावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.